नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. निफ्टीने शेवटी मुवमेंट दिलेली आहे 100 पॉईंटपेक्षा जास्त, जवळपास निफ्टी बँकने आपल्याला थोडाफार निराश केलेला आहे. मी म्हटलं होतं थोडा जाईल, पण एकदम रेंगात गेलेला आहे निफ्टी बँक आणि त्याचबरोबर 49,500च्या आसपासच कुठेतरी आपल्याला चांगली क्लोजिंग, आसपास म्हणजे जवळपास त्याच्या खालीच आपण 49,450च्या आसपास रेंज म्हणू शकतो. ठीक आहे, सो उद्या एक्सपेक्ट करू शकतो का? डेफिनेटली येस, उद्या एक्सपेक्ट करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे, ठीक आहे, आणि त्याचबरोबर एक महत्त्वाचा विषय सांगतो, जर तुम्ही ओव्हर the night काय लेवल्स किंवा रिस्क होल्ड करण्याचा प्रयत्न करत असाल तर आपला जो बजेट जे आहे हे जवळपास जवळच आहे आणि त्यात सुट्ट्या आहेत आणि त्याचमुळे काय होईल, सोमवारी मार्केट जे ओपन होईल ते डेफिनेटली एक थोडाफार थरारक, थोडंफार हे जे आहे आपण काय म्हणू शकतो, थोडंफार आपल्याला एक रिॲक्शन थोडीफार बघायला मिळू शकते, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, सो त्यानिमित्ताने तुमच्या ट्रेड्स प्लॅन करा, फक्त एवढंच सांगणं आहे माझं. आणि जर नवीन असाल तर थोडंफार 4-5 दिवस मार्केटपासून लांबच राहाल तर बरं आहे. आपण काय विचार करू शकतो एक उद्यासाठीचा? सर्वात महत्त्वाचं म्हणजे 49,250 ही जी रेंज आहे, ठीक आहे, ही एक चांगली सपोर्ट रेंज आहे, लक्षात घ्या. त्याच्यावरती होल्ड करण्याचाच प्रयत्न केला. जर मार्केट विरुद्ध दिशेने आला तर 25 मुव्हिंग ॲव्हरेज, आपला जो की मुव्हिंग ॲव्हरेज आहे, सध्या आपण काही महिने किंवा काही वर्ष मार्केटचे अनालिसिस करताना मी नेहमी 25 एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजचा विचार करतो किंवा मी तो तुमच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न करतो. का one of the best moving average आहे. तुम्ही 15 मिनिटावरती वापरा, 5 मिनिटावरती वापरा, मार्केट त्याच्यावरती असेल तर बाईंग कॉल बाय करून ठेवायचं आणि त्याच्याखाली मार्केट असेल तर पुट बाय करून ठेवायचं आहे. आता थोडंफार एक स्ट्रॅटजीची कल्पना दिलेली आहे, तुम्ही थोडाफार अभ्यास करून परत कमेंट बॉक्समध्ये माझ्याशी शेअर करू शकता अजून काय गोष्टी आहेत. ठीक आहे, त्यासाठी लाईक कमेंट शेअर सगळ्यात जास्त होणं गरजेचं आहे, इंटरॅक्ट होणं गरजेचं आहे, त्यामुळेच आपलं मार्केट मराठीवरती वाढेल, सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचेल. पण मला काय सांगायचं तुम्हाला समजत असेल की 25 मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे याच्यावरती मार्केट होल्ड करण्याचा प्रयत्न बऱ्याच वेळा 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती तरी बऱ्याच वेळा बघा, कालचा आणि आजचा दिवस त्याच्यावरतीच होल्ड करण्याचा प्रयत्न मार्केटनी पूर्णपणे केलेला आहे, लक्षात घ्या. सो काय एक्सपेक्ट करू शकतो? सर्वात महत्त्वाचं म्हणजे 49,500च्या वरती मार्केट होल्ड करणं गरजेचं आहे, त्याच्यावरती टिकणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात मोठी रिजेक्शन झोन जी आहे 49,500ची आता करंट स्थिती, हे लक्षात असू द्या. सो गॅपअप झाला तर 49,500च्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे, टिकताच आपल्याला चांगली मुवमेंट वरच्या दिशेने बघायला मिळू शकते. 49,500च्या वरती 49,700 जी रेड लाईन आहे, एक चांगली मोठी रिजेक्शन झोन आहे, तिथपर्यंत मार्केट जाताना आपल्याला आरामात बघायला मिळू शकते, लक्षात घ्या. परंतु गॅप ओपन झाला आणि 49,500च्या वरती कुठेतरी होल्ड केलं नाही किंवा ह्या रेंजच्या वरती कुठेतरी मार्केट काय टिकलं नाही तर डेफिनेटली पुट बाय करू शकता. तोच ती जी कॅन्डल आहे सकाळची 9:15ची जेव्हा खाली येतं मार्केट त्याच कॅन्डलच्या वरती असेल टाका आणि त्या फ्लोमध्ये 50-60 ऑन अन ॲव्हरेज जास्तीत जास्त 100 पॉईंट पकडा, आपण 100 पॉईंटच म्हणतो, पकडा. त्या वोलॅटिलिटीमध्ये 100 पॉईंट एनिहाव तुम्हाला बघायला मिळू शकतात. 49,400 49,350पर्यंत मोमेंटम चांगली पकडायला बघायला मिळू शकते, हे लक्षात घ्या. मग प्रॉफिट बुक करा. त्याचबरोबर सेलिंगचा विषय असेल तर 49,250 किंवा एक आकडा सांगतो, डोळे झाकून सेल कुठे करायचे, 49,200च्या खाली जसं निफ्टी बँक टिकेल ना बिंदास्त सेल करा मित्रांनो, मी काय सांगतो ते लक्षात घ्या. ठीक आहे, समजलं का सांगा निफ्टी बँकचं अनालिसिस समजलं असेल तर आपण थेट जा निफ्टीकडे. निफ्टी आपली खरं सांगायचं असेल तर आज चांगली मुवमेंट दिली आहे, खरंच तारीफ करणं बनत आहे. ठीक आहे, थोडक्यात निफ्टी परत त्याच सिच्युएशनला पोहोचलेली आहे ज्या सिच्युएशनला मार्केट जे आहे जवळपास 17, 18, 20 जानेवारीपासून जवळपास पोहोचलेलं आहे. मग ती रेंज कोणती? ह्या लेवल जी आहे 23,400ची रेंज जी आहे त्याच्यावरती मार्केट तोडण्याचा प्रयत्न. कालही अनालिसिसमध्ये सांगितलं होतं 23,400 ते 23,300 या दोन जर एक 100 पॉईंटचा जो पुरा पॅच आहे हा पॅच थोडाफार आपल्याला एक आपण म्हणू शकतो त्रासदायक आहे, रिजेक्शन झोनचा पॅच आहे. तसंच झालं आहे बघा, आज मार्केट वरती गेलं पण 23,300च्या आसपास मार्केटने रिजेक्शन घेतलं, मग सेलिंग आली, मग बाउन्स होऊन परत 23,300च्या आसपास क्लोजिंग दिलेली आहे. ठीक आहे, मग आपण काय करू शकतो उद्यासाठीचं? सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे मार्केट टिकणं गरजेचं आहे 23,300च्या वरती किंवा 23,400, आणि ही जी रेड लाईन काढली आहे ह्याच्यावरती टिकणं गरजेचं आहे. ह्याच्यावरती होल्ड करताच लक्षात घ्या, मी वरचे टार्गेट्स काही टाकलेले नाही आहेत, पण 50च्या फरकाने तुम्ही उचलू शकता. ठीक आहे, वरचे टार्गेट्स. ठीक आहे, पण त्याच्यावरती टिकणं गरजेचं आहे किंवा मार्केट त्यावरती टिकत असेल तर चांगली मुवमेंट 23,500 ते 23,700पर्यंत सुद्धा तुम्हाला बघायला मिळू शकते. एक मोठी बूमिंग मुवमेंट वरच्या दिशेने बघायला मिळू शकते. परंतु मार्केट इथून खाली आलं तर लक्षात घ्या, सेलिंगची जी रेंज आहे आपण कुठे सेल करू शकतो, 23,100च्या खाली सेल करा ऑनेस्टली सांगायचं असेल तर, किंवा जर थोडाफार तुम्ही ॲग्रेसिव्ह असाल तर रेंज सांगतो 23,200च्या खाली सेल करा. या दोन रेंजेसच्या खाली तुम्ही चांगले सेल करू शकता. आणि थोडाफार अजून डिफेन्सिव्ह असाल तर माझ्या मते मग तुम्हाला वेट करून टाकायचं आहे, एंटर व्हायचं आहे, सगळं करायचं आहे, मग तुम्ही 23,000च्याच खाली सेल करण्याचा विचार करू शकता. परंतु ती एक रेंज एक चांगली सपोर्ट रेंज जी आत्ता करंटमध्ये बनलेली आहे याचासुद्धा विचार करा. तो त्यावेळेला जर त्या रेंजपर्यंत मार्केट आला तर मग कसं काय प्राइस ॲक्शन बनते, मग याचा विचार करून सेल करा. समजलं आहे का सांगा मार्केटचं अनालिसिस? समजलं असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचवा. एवढे कष्ट घेतो, एवढे व्हिडिओज आहेत आपल्या, सबस्क्रायबर्स वाढत नाही मित्रांनो, प्लीज वाढवा, सगळं तुमच्या हातात आहे. इथे तुमची रजा घेतोय. ठीक आहे, धन्यवाद.